राष्ट्रवादी काँग्रेस यवतमाळ जिल्ह्याचे कार्याध्यक्ष व यवतमाळ विधानसभेचे युवा नेते मोहम्मद तारिक साहिर लोखंडवाला यांचा वाढदिवस सोमवार 8 जानेवारी 2024 रोजी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी उत्साहात साजरा केला. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी व मित्र परिवाराच्या वतीने दिवसभर भरगच्च विविध सामाजिक उपक्रम व कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मोहम्मद तारिक लोखंडवाला हे सुस्वभावी प्रगल्भ नेतृत्व असल्याने नुकतेच त्यांना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जिल्हा कार्याध्यक्ष पद व 4 विधानसभेची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे त्यांचा यंदाचा वाढदिवसानिमित्त यवतमाळसह सर्वच विधानसभा क्षेत्रात कार्यकर्ते, पदाधिकारी व राजकीय गोतवाड्यातील मित्र परिवारात उत्साह दिसत होता. 8 जानेवारी 2024 रोजी तारिक लोखंडवाला यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत सकाळी शहरातील गार्डन रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज संविधान चौकातील महात्मा ज्योतिबा फुले नेताजी नगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आर्णी मार्गावरील बिरसा मुंडा या महापुरुषांच्या पुतळ्यांना माल्यार्पण करून अभिवादन केले. यानंतर सकाळी 11 वाजता नाकापार्डी येथे अनामिका फाउंडेशनच्या वतीने तारिक लोखंडवाला यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व दुपारी 2 वाजता पोलीस बॉईजतर्फे वाढदिवसानिमित्त आठवडी बाजार येथील मौलाना मोहम्मद जोहर नगर परिषद शाळेत विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले.